9 तारखेला याच ठिकाणी मातोश्रीवरती माझा प्रवेश आहे. आज प्राथमिक चर्चा सगळ्या साहेबांबरोबर पार पडल्यात आणि त्याच्यामध्ये साहेबांनी 9 तारीख दिलेली आहे. 9 तारखेला मातोश्री या ठिकाणी मी माझ्या समर्थकांसह प्रवेशासाठी येणार आहे.
बरं, विधान
वंचित सोडण्यामागचं कारण असं तर ते निकाल तुम्हाला सर्वांना माहिती आहे, परंतु मी वंचितमध्ये गेलो होतो. वंचित मतदारांनी मला स्वीकारलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की मी बाळासाहेबांसोबत बोललो सुद्धा होतो की जो मताचा टक्का होता पुण्यामध्ये की तो जो हवा होता तो झाला नाही. त्यामुळे मी
तर मंडळी, हे होते वसंत मोरे. वसंत मोरे यांनी पक्षप्रवेश करण्याची तारीख सांगितली आहे. येत्या 9 तारखेला वसंत मोरे हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार असल्याचं त्यांनी आज जाहीर केलेलं आहे. ते नुकताच उद्धव ठाकरे यांना भेटून आलेले आहेत आणि आत्ताच त्यांनी काही वेळापूर्वी असं सांगितलेलं आहे की आपण येत्या 9 तारखेला आपल्या समर्थकांसह, आपल्या कार्यकर्त्यांसह उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहोत आणि 9 तारखेला आपण हा प्रवेश करणार असल्याचं त्यांनी यावेळेस जाहीर केलेलं आहे. तर मंडळी, वसंत मोरे हे पूर्वाश्रमीचे कधी काळचे शिवसेनेचे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नेते होते, परंतु मध्यंतरी त्यांनी राज ठाकरे यांच्यासोबत घरोबा केला होता. बरीच वर्ष ते राज ठाकरे यांच्या मनसेमध्ये राहिले होते आणि पुण्याची भरपूरशी जबाबदारी वसंत मोरे यांना राज ठाकरे यांच्याकडनं मिळालेली होती. त्यानंतर लोकसभा निवडणुका जाहीर झाल्यानंतर पुणे लोकसभा मतदारसंघातून आपण लढण्यासाठी इच्छुक असल्याचं त्यांनी राज ठाकरेंकडे सांगितलं होतं. परंतु राज ठाकरे यांनी आपण लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं जाहीर केल्यामुळे आणि भाजपला पाठिंबा दिल्यामुळे वसंत मोरे यांची पंचायत झालेली होती आणि त्यामुळे वसंत मोरे यांनी मनसे सोडत वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला होता आणि पुण्याची जागा वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून लढवलेली होती. वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ही जागा लढवत असताना पत्रकारांनी त्यांना विचारलं की वंचित सोडण्याचं तुमचं कारण काय आहे, तर वसंत मोरे यांनी असं उत्तर दिलेलं आहे की वंचितला मी सोडलेलं नाही आहे, वंचित बहुजन आघाडीच्या जनतेने, वंचितच्या जनतेने मला स्वीकारलेलं नाही आहे, त्यामुळे मी वंचित बहुजन आघाडी सोडतो आहे, असं स्पष्टीकरण यावेळेस वसंत मोरे यांनी दिलेलं आहे. त्यामुळे आता वसंत मोरे हे म्हणालेले आहेत की मी आता स्वगृही परतलेलो आहे आणि स्वगृही परतल्यामुळे आपण आता आनंदी असल्याचं देखील त्यांनी यावेळेस जाहीर केलेलं आहे. स्वगृही परतून आता ते खडकवासला किंवा हडपसर या विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टिकोनातून प्रचंड मोठी मोर्चे बांधणी करत असल्याचं समजतं आहे. खडकवासला किंवा हडपसर या विधानसभेच्या मतदारसंघामधनं वसंत मोरे यांना 2024च्या विधानसभा निवडणुकीची उमेदवारी जाहीर केली जाऊ शकते असं देखील आता बोललं जाऊ लागलेलं आहे. तर वसंत मोरे यांनी आज उद्धव ठाकरे यांची मातोश्री या ठिकाणी भेट घेतलेली आहे. हडपसर किंवा खडकवासला या मतदारसंघाच्या उमेदवारीवरून ते आग्रही आहेत आणि त्यांना कुठला तरी शब्द हा देण्यात आलेला असावा आणि त्याच्यामुळेच येणाऱ्या 5 दिवसानंतर त्यांचा पक्षप्रवेश हा ठेवण्यात आलेला आहे. आज त्यांचा पक्षप्रवेश झालेला नाही आहे. 9 तारखेला त्यांचा पक्षप्रवेश होणार आहे आणि 9 तारखेपर्यंत आणखी काही समीकरणं जुळवता येतील का, कदाचित याच विचारामध्ये उद्धव ठाकरे असणार आहेत आणि ते देखील चाचपणी करणार आहेत की खडकवासला किंवा हडपसर या विधानसभा क्षेत्रामधनं वसंत मोरेंपेक्षा जास्त ताकदीचा उमेदवार त्यांना मिळू शकतो का. त्याआधी जर हा उमेदवार मिळाला तर निश्चितच वसंत मोरे यांचा शिवसेना प्रवेश हा अधांतरी राहू शकतो, जसा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये त्यांचा प्रवेश हा अधांतरी राहिलेला होता लोकसभा निवडणुकांच्या वेळेस. वसंत मोरे यांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे अध्यक्ष शरदचंद्र पवार यांची भेट घेतली होती आणि आपण लोकसभा निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचं त्यांना देखील सांगितलेलं होतं. परंतु निलेश लंके यांचा पक्षप्रवेश करण्यात आला आणि वसंत मोरे यांना पक्षप्रवेश मिळाला नव्हता, ते पक्षामध्ये सामील झाले नव्हते. आता तशीच गोष्ट विधानसभेच्या वेळेस घडते की काय हे बघणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.